जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. आज शनिवार बारा जुलै दोन हजार पंचवीस या वारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तर बाजारातील आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे अधिकारी त्यांनी चहा प्यायला बोलवले आपल्याला आणि तिथून आपण
बाजार समिती श्रीगोंदा उपबाजार आवार काष्टी येथे आलेल्या सर्व शेतकरी, व्यापारी व इतर संबंधित घटकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. काष्टी उपबाजार आवार आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार होत असून शेतकऱ्यांना ह्या बाजारामध्ये चांगला न्याय मिळत आहे व व्यापाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात संरक्षण देण्यात येत आहे. तरी सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांनी काष्टी बाजार आवार येथे जनावरे खरेदी विक्रीसाठी यावे.
मित्रांनो, काष्टी बाजारामध्ये कसल्याही प्रकारचं गैरवर्तन केलं जात नाही व्यापाऱ्यासोबत तसेच शेतकऱ्यांसोबत. त्यामुळे बाजारात या आणि बाजारात मोठ्या प्रमाणात खरेदी करा आणि शेतकऱ्यांनी स्वतःची जनावरे सुद्धा विक्रीसाठी आणा. बाजारात सध्या बाजार रेट भरपूर आहे म्हैस विक्रीसाठी आणि जनावरे इतर खरेदीसाठी बाजार रेट कमी आहे, त्यामुळे त्याचा फायदा घ्या. जय श्रीराम.
जय श्रीराम सर.
काय सांगितले यांचं?
त्यांचं सांगाय सर लाख रुपये.
लाख रुपये दोन्हीचे ना?
हा दोन्हींच आहे.
दोन्हीचे का? दाताला कशी आहेत?
दाताला हरेल नाही सर, कड जाते अजून.
प्युअर गावरान आहेत का?
प्युअर गावरान सेट.
नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस.
आज किती आणले सगळे?
सेट आठ होते, चार विकले, चार राहिलेत
आठ होते का? हे उबाळे साहेबांनी काय केले हाताला? अ उबाळे साहेब कोणी वार केले?
सर. त्यांच्या फॅमिलीचे भांडण झाले घरी, काय त्यांनी वार झाला त्यांचा.
बापरे, डायरेक्ट बायकून मारलं का?
हा मारामारीत.
मित्रांनो, असं काही नाही, हे आपले मित्र आहेत, यांचे बैल विक्रीला आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. जय श्रीराम मित्रांनो, पाहताय अशा प्रकारचे बाजारात वळू सुद्धा विक्रीला आलेले आहेत आणि बैल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आलेत. पाहताय अशा प्रकारचे जनावर खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्ही जिकडे पाहताल तिकडे बैलच बैल दिसतील तुम्हाला खरेदीसाठी. पाहताय या अशा प्रकारचे जनावरे आणि प्रत्येक जनावरांचे रेट जाणून घ्यायचे असतील आपणास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे लागेल आणि नुसते सबस्क्राईब करून चालणार नाही, घंटीचं बटन सुद्धा तुमचं चालू हवं असत चालू करावं लागेल, तेव्हा तुम्हाला बाजारातील जनावरांचे रेट उपलब्ध होऊन जातील. पाहताय अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. आणि गावरान जनावरे आहेत. पाहताय अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की गावरान बैलांचे व्हिडिओ दाखवा आणि रेट जाणून घ्या. पाहताय मित्रांनो, या बैलांचे रेट जाणून घेऊ आपण. ओ गणेश सर, काळा जोड टाकलाय का आता आपण?
सर बोला ना. नाही सर, ते चार जाते जोडीत हेच आहेत, पण आपला शिल्लक होता मग लावलाय तिथे बांधला.
हा, कितीला द्यायचा तो?
ते सेट सांगाय पन्नास हजार आहे, चार जात हे गाडीला अवताला सगळ्याला चालू आहे.
सगळ्याला चालू आहे.
हो, सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस.
नंबर सांगा. राम मालक, काय सांगितलं यांचं?
जय. त्यांचे एक लाख वीस.
फायनल काय होईल?
दिलेत बैल.
मागणी झाली?
दिलेत, विकलेत.
दिलेत का? पाहता मित्रांनो, एक लाख वीस हजार. एक लाख एक लाख पाच हजाराला दिले का?
एक पाचला दिलेत. हे काय व्यवहारच चालू.
मित्रांनो, अशा प्रकारची बैल जोड विक्री झालेली आहे. जय श्रीराम पाटील, तुमचा बाजार कसा चाललाय?
जय श्रीराम. बाजार बरा आहे.
बरं आहे.
हा, दीपावलीपर्यंत जरा थोडी शांतता आहे सध्या.
हा, बेले बाजारात जनावरांचे रेट कसे चालले सध्या?
बरे आहे, थोडे बडाव माल गिरायक वऱ्यान जरा कमी झाले.
कमी झाले का? आता किती आहे तुमच्याकडे आज खरेदी?
आज खरेदी झाले पाच केले आज.
पाच झाले का? काय दराने मिळतील?
आज आहे सगळे पंचवीस सव्वीस तीसच्या आत बाहेर.
मित्रांनो, तुम्हाला शर्यतीचे खोंड हवे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर तेवीस झिरो सहा.
जय श्रीराम मालक, हे बैल विक्रीला आणले, तुम्ही कुठून आलात?
जय श्रीराम. नाथाचीवाडी.
हा, नाथाच्या वाडीहून आले.
नाथाचीवाडी.
काय रेट लावला यांचा?
याचे लावले साठ हजार रुपये, त्याचे लावले सत्तर हजार रुपये.
हा, याचं साठ हजार, त्याचं सत्तर हजार आहे. साठ हजार साईज ते जात तसेच
हे सहा जाती, दोन जाती.
पळवलेत का?
पळावले, हा पळावलेली.
आता कामाला चालू आहेत का?
कामाला पण शर्यतीला पण दोन्ही.
दोन्ही कामाला चालतात. नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चारशे चव्वेचाळीस पाचशे त्र्याऐंशी.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सोडून दाखवता का? सोडून दाखवा ना. लंगडे पांगडे कसे कळायचे आम्हाला? तुम्ही मस्त पळावताय म्हणताय पळावलेले, पण आम्हाला कळू द्या ना. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे गोरे येत शेतकऱ्यांचे.
ते वय का? चल गो.
पाहताय काय होतं, शर्यतीचा बैल हा फॉल्ट असला तरच बाजारात आणतात काही काही लोक. आपल्याला माहिती पण चाललं पाहिजे.
हे बघा बरं,
नाही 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 चालला पण पाहिजे ना बैल.
आता पण कसला फॉल्ट काढला होता, लय मोठा फॉल्ट आहे.
हा, उडी मारतोय ना. हा, बैलाचं कामच ते आहे ना. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हळूच घ्या, पळू नका बाजारात. हा, काय इथं शर्यत करताल तुम्ही.
निशान चल निशान
शान.
पाहता मित्रांनो, बैलाचे पाय पाहून घ्या. या अशा पद्धतीचे बैल आहेत.
चल निशान.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कोंडे पाटील, जय श्रीराम.
जय श्रीराम, बोला ना.
आज किती आहेत आपल्याकडे?
आज आठ.
आठ आहेत का?
हा.
याचं काय सांगितलं फाकाट शिंग्याचं?
येतो होय.
हा, दाताला कसं आहे?
त्याचे बत्तीस हजार. सहा दाते.
हा, त्या जोडीचं?
त्या जोडीचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितलं का?
हा.
दाताला?
दाताला सहा सहा आहेत.
कामाची गॅरंटी देत आहे?
हा, गॅरंटी फुल.
मार्के नाहीत ना?
मारीत नाही, काय नाही, काय नाही.
हा, यांचं काय सांगितलं?
हे सहा सहा दाते आहेत.
काय होईल फायनल यांचं?
त्यांची एक पाच आहेत सांगाय.
एक लाख दाताला कशी आहेत?
पाच हजार. सहा सहा आहेत.
सहा सहा. कामाची गॅरंटी देत आहे?
कामाची गॅरंटी.
तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
मित्रांनो, तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कडेच्या जोडीच काय सांगितलं?
त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगितले का?
हा.
दाताला कशी ती?
हा, दाताला संपले दादा.
दाताला कशी? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून दिले पंचावन्न हजार.
दिले ते पंचावन्न हजाराला. हा.
काय किंमत सांगितली मालक?
पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. फायनल काय होईल?
फायनल फायनल एक.
मागणी झाली का?
हा,
मागणी झाली?
सदोतीसची मागणी झाली.
झाली का? दाताला नाही लागलेली?
अजिबात नाही, अजून आदत आहे.
तर तुम्हाला कोण खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
अठ्ठ्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याण्णव सव्वीस तेरा.
तर तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे बैल खरेदी करू. जय श्रीराम मामा.
हा, जय श्रीराम.
जय श्रीराम. काय सांगितलं यांचं?
यांचे पंचेचाळीस हजार.
फायनल काय होईल?
तर
दोन्ही पैकी एक जण बोला ना कोणतरी. काय होईल फायनल?
चाळीस चाळीस.
चाळीस होईल का? दाताला कशी आहेत?
आदत.
मागणी झाली का?
हा, झाली ना.
कशी झाली?
पस्तीस तीस पर्यंत मागत आहे.
मागत आहेत का? नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर त्रेसष्ट एक्क्याण्णव एकोणसाठ.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांच्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मामा.
हा,
जय श्रीराम. काय सांगितलं वळूच?
तीस हजार. तीस.
दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
मागणी झाली का?
मागणी झाली ना.
ब्रीडिंगला चालू केलाय का?
हा मग गाया गाया लावतोय, टांगा उडीतोय, सगळं काम करतो.
गाडी काम करतोय का सगळं? नंबर सांगा.
नंबर मला नाही सांगता.
मग आता कसं विकायचं हे? बाजारात नाही विक्री झाल्यावर?
नंबर सांगा ना शेठ.
त्याच्यात नंबर आहे, पण तुम्हाला करता येईल का?
जर तुम्हाला वळू खरेदी करायचं असेल तर या शेतकऱ्यांचं गाव कोणतं?
तळेगाव डमडे.
तळेगाव डमडर.
दिला
जरा जवळ.
दिला.
काय रे? ते म्हणतो एक ब- अरे नाही का आपली ये! बाबा एक लाख वीस.
किती झाला पहिलं व्यवहार? एक लाख वीस हजाराला झाला.
हा, हे सेट निघातल्यात
कोणी घेतलेत? घ्या गाय बैल घ्या पलीकडे चला.
पुढे वळा. हाय!
पहिलवान बाजारच्या बाहेर चालले बैल.
हा, बैल घालवायचं ना बाहेर. दे लोट.
पहिलवान कसा झाला व्यवहार?
हा बोला. सौदा मी मग सकाळपासून दीड लाख सांगितलं, पुन्हा मला दीड लाख दिले.
हा किती दिले?
एकवीस ला दिले सेटला, एकवीस ला.
एक लाख एकवीस ला.
हा, कडदात.
दाताला कसे होते? कडदात होते का?
हा
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर पहिलवानाकडे उपलब्ध असतात.
शेट तिकडं तिकडं चार आहेत ना
आणि पहिलवान किती आहेत अजून?
बैल, आता फक्त एकच राहिलाय.
एकच राहिला का?
हा, दहा बैलातून हा एक राहिलाय.
दहा बैलातून एकच राहिला. मित्रांनो आज विक्रमी विक्री झालेली आहे बैलांची. पाहताय हे अशा पद्धतीचे बैल पहिलवानाकडे उपलब्ध होते.
आणि आपल्याकडे गॅरंटीतलं गिऱ्हाईक येतोय. ओ शेठ, हे आपल्याला पुढची
पाहताय हा
म्हणजे केली ना शूटिंग केली त्यांची.
पहिलवान कामाची गॅरंटी दिली याची?
हा बोला. आता मी रात उतरवल्या सकाळी, आता मालकाने हाकले असते तिकडे.
असं होय.
हा
नाही नाही गॅरंटी नाही, काय नाही.
हा, दहा बाराची गॅरंटी द्यायची म्हणले मग व्यापार आपल्याला कमी करावं लागेल.
नाही ना, असं आहे. मित्रांनो अशा पद्धतीचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असेल तर पहिलवानांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पहिलवान हे कसे दिले?
शिसा हे दीड लाखाला दिली दोन्ही.
दीड लाखाला जोड दिला का?
हा टकरीला. हा, एक गेला टकरीला, ही कर्नाटकात गेला टकरीला.
कोणत्या गावाला गेले ते? ओके. श्रीराम अमोल शेठ, काय सांगितलं जोडीचं?
जय श्रीराम. जोडी सांगायला एक पंचेचाळीस पंचेचाळीस फायनल देऊ एक पंधरा पतूर.
एक लाख फायनल काय होईल? मागणी झाली का?
हा मागते तर एक पाच एक पाच.
कशी मागत्यात? एक पाच ला मागत्यात.
हा शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
नंबर सांगा. आज किती आहेत सगळे?
सात आठ
पुढे ओढून दाखवा बरं.
चल रे. अ चला चल रे
पाहताय मित्रांनो अशा क्वालिटीचे गोरे उपलब्ध आहेत.
चल चला
तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध होतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
सर सर.
मागणी झाली म्हणता यांची?
हा मागत एक पाच ला मागते.
कशी झाली? मागतात का? ओके.
हा
राहुल शेठ काय सांगितलं यांचं?
त्यांचं सांगा एक पंधरा आहे.
एक लाख.
पंधरा हजार.
दाताला कशी आहेत?
दोन चार.
दोन चार.
हा हा समजा कामाला गाडीला बिडीला चालू आहे.
कामाची गॅरंटी आहे का? दाखवा ओढून.
हाय हाय
पाहता मित्रांनो या अशा पद्धतीचे गोरे इथं खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
चल रे पुढं. हाय.
आता हे गोरे काय होईल फायनल म्हणले याचं?
चल रे. फायनल देऊ पीटीला.
फायनल काय म्हणले?
एक लाखाला देऊ.
एक लाखाला. नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
मागणी झाली?
हा, पंच्याऐंशीला मागते.
मागत आहेत पंच्याऐंशी.
हा, ऐंशी पंच्याऐंशी मागे.
दाताला कशी म्हणले?
दोन दात चार दात.
ओके मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ह्यो एक इकडे.
राहुल शेट्टी, याचं काय सांगितलं?
हे सांगाय पासष्ट आहे. दो दोन दात आहे.
पासष्ट. फायनल काय होईल?
फायनल देऊ पंचावन्नला.
पंचावन्नला.
हा, दोन दात आहे.
दाताला कसे आहेत? नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
मागणी कशी झाली?
पंचेचाळीस मागे.
मागतात का?
हा.
ओके. मामा, आज किती आहेत आपल्याकडे?
जय श्रीराम. सहा.
सहा आहेत का?
हा.
या गावरांचा काय दर लावला?
मधल्यांचं कडे एकवीस म्हणतो.
यांचं कडच एक लाख वीस हजार. मागणी झाली का?
मागणी झाली.
कसे मागत आहेत?
एक दहाला, एक पंधरा मागणी.
मागत आहेत. मग काय अडचण आली?
हा, नाही द्यायची.
नाही द्यायची होय.
हा.
दाताला कशी आहेत?
कोण्या उगी देत.
कोण्या उगावल्यात?
हा, नाही गरीब गरीब.
मारायची गॅरंटी देताय? कामाची देताय? हा, ते दात दाखवताय, त्याचं काय सांगताय?
ते दे एक पंच्याऐंशी म्हणून.
एक लाख
नाही, पंच्याऐंशी.
असं का?
हा हा,
दोन्ही मिळून पंच्याऐंशी हजाराला. फायनल काय होईल?
मागणी पंच्याऐंशी.
मागतात का? पलीकडल्यांचं काय सांगितलं?
ते सव्वा लाखाची.
सव्वा लाखाची.
हा,
चला, दाताला कशी ती?
बैल झालेत आता, कोणी उगिले त्यांनी.
सहा सहा दात आहे का? फायनल काय होईल मामा?
एक पंचवीसला देऊ.
एक पंचवीस ला देत आहे. नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकोणसत्तर पंधरा.
हा मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे बैल आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
तो सांग.